गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? तुमचा दिवस आज मस्त जावो. आणि आज सकाळी सकाळी गरम होत होतं, रोज थंडी असती, आज गरमी होती, त्याच्यामुळेच उठून बसलो. आणि आई उठलेली त्या गडबडीत व्हिडिओ करायचा विसरलो, सगळं कामं आवरली आणि आता मी व्हिडिओ करायला घेतला. त्यात पाणी आलं, पाणी आलं तर म्हटलं पाणी वगैरे मारून घेऊया, कारण भरायचं पण होतं आणि बाहेर मारायचं पण होतं, झाडांना पण घालायचं होतं, कारण तिकडे सुद्धा एकच रेंटल आहे, त्याच्यामुळे तिकडचं पाणी बऱ्यापैकी शिल्लक असतं, पाणी भरून लवकर होतं, त्याच्यामुळे बाकीचं पाणी नारळाच्या झाडाला सोडून दिलं. हे बघा, आज सगळ्याला पाणी सिमेंटला वगैरे पाणी मारून घेतलं, चिऱ्यांना वगैरे, आणि इथे पण लॉनला मारलं, तिथे मारलं, आणि तिकडच्या दोन माडांना पाणी लावलं. जास्वंदी होत्या ज्या कुंपणाला लावलेल्या आहेत पावसाळ्यात, त्यांना पण पाणी लावून घेतलं आणि सगळ्या कुंड्यांना वगैरे मारून घेतलं पाणी, नळाचं पाणी आलं तर. आणि पहिला हा टँक फुल करून घेतला, कारण काय होतं आहे, पक्षी पण पाणी पितात आणि असं बाष्पीभवनसुद्धा होतं याचं, त्याच्यामुळे थोडासा तो वेळ जात हे जातं, पाण्याचं बाष्पीभवन होतं, कमी होतं पाणी. त्याच्यामुळे नळाचं पाणी आलं की पहिलं टँक रिफिल करतो, नंतर पाणी भरून घेतो, नंतर बाकीचं पाणी आहे झाडांना यूज करून घेतो. आता इकडे तर बाथरूमचं पाणी जातं त्यांना, त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही तसा. आणि आज बघू त्याचं म्हणजे आपल्या बोरच्या साईडचं बांधकाम करून घेणार आहे, ती फरशी ठेवण्या एवढं, आणि बाकीचं मग नंतर करणार. चला चहा नाश्ता करून घेऊया. हे बघा फुलं फुललेली आहेत आज पण, भरपूर असतात फुलं. हे बघा, विचार करतो हीच फुलांची झाडं सगळीकडे लावायची, सकाळी सकाळी बाहेर आलं की जरा मस्त फुलांच्या ह्याच्यात जरा मस्त वाटणार, मूड फ्रेश. आज जी सकाळी गरमी होत होती ना, त्याचं कारण हे बघा, सगळं ऊन गायब झालं आहे आणि वातावरण ढगाळ झालं आहे, पाऊस पडणार वाटतं. दुपारचे पावणे एक झालेत आणि ऊन गायब झालं आहे, पावसाची लक्षणे आहेत. पपई काढली आपल्या झाडाचे, बघा इथले पपई काढलेत, आता जस्ट काढले बसून इथे. चला काकीला एक दिला, एक मला ठेवला, एक तिकडे देतो. चला संध्याकाळ झाली, आता आपण आपल्या कामगार वेशा देऊया. आज करायचं आहे बोरवेलचं काम, म्हणजे त्याला छप्पर बनवायचं आहे छोटंसं, कारण दोरी वगैरे खराब होते, तर त्याला छोटंसं छप्पर असं बनवून घेतो. चला त्यासाठी पहिल्यांदा आता ही वाळू चाळून घेतली पाहिजे थोडीशी आणि त्याच्यानंतर बाकी सगळं केलं पाहिजे. चला कमी लवकर घेऊन या, वाळू चाळून घेऊया.
चला तिकडचं काम करायचं तर पहिल्यांदा मटेरियल सगळं साफ करून म्हणजे तयार करून घेऊया. त्याच्यासाठी वाळू चाळून घेतो पहिल्यांदा, सिमेंट वगैरे घालून घेतो आणि मग तिकडे हात घालतो. आणि तिकडे एक प्रॉब्लेम असा आहे की जिथे पाईप गेलाय ना खाली त्या भागात एक बाजूला तीन चार फूट ना कंटिन्यू ओल आहे. समजा पाईप फुटलेला असेल तर डबल काम होणार आहे एवढं नक्की आहे. पण म्हटलं तयार करून घेऊया, कारण ऑप्शनलला आहे दुसरं. समजा हे काम जर नाही झालं दुसरं काम आपण करू शकतो. फक्त पाईप फुटलेला असताना, पाईप फुटलेला असेल तर मात्र वेळ काढू काम आहे. चला वाळू चाळून घेतली, आता तिकडे मिश्रण तयार करून घेऊया. चला सिमेंट घेऊया, आतमध्ये मिक्स करून घेऊया व्यवस्थित प्रॉपरली, कारण ह्याचं थोडंसं सिमेंट जास्त वापरलं, कारण त्याच्यावर कोण काय होतं कधी कधी त्याच्यावर उभं राहून ती बोर काढावी लागते, कधी ते सगळं करावं लागतं. ते बघा, ते भंगार ठेवलेलं ते बाजूला करतो आणि काम चालू करूया. हां, तर काय सांगतो मगाशी की बोर काढावी लागते दोरीला वर उभं राहून, पाईप कधी कधी काढावा लागतो, त्यामुळे दोन साईड मजबूत असणं गरजेचं आहे. आणि मग अशी बोललो तेच झालंय, खाली पाईप फुटलेला आहे तर पहिला पाईप रिपेअर करून घेतो. अंधार पडला, पाईप जाऊन घेऊन येईपर्यंत आणि सगळं करेपर्यंत पहिल्यांदा पाईप जोडून घेतो, पाणी चालू करून घेतो. आणि वरती एक लाईन ठोकली मी मगाशी, ती झाडांसाठी आणि ऑदरसाठी ते पाणी साईडने काढतोय. तर जराशी वरतीच झाली, त्यानंतर थोडीशी खाली घेतो, लक्षात नाही आलं पटकन माझ्या ते. तर असं ते आहे. आणि आता सिमेंट वगैरे मिश्रण तयार करून ठेवलेलं आहे, तर ते आपल्याला वापरावं लागेल दुसरीकडे कुठेतरी, कारण ते तसंच राहिलं तर खराब होणार. तर हे बघा, ते तिकडे सिमेंट वगैरे मागाशी तयार केलेलं होतं, तर ते आता तिकडे न वापरता आहे तयार केलेलं, तर जेवढं शक्य होईल तेवढं इथे लावून घेतो, कारण ह्याला लावायचं राहिलं होतं. आणि मी इकडे हा जुगाड केलाय, खोऱ्याच्या दांड्याला तो सोलरचा लॅम्प अडकवलाय, त्याच्यामुळे भरपूर प्रकाश आलाय. आम्ही घरात यूज करतो मोस्टली, आणि कधी कधी बाहेर काम करताना हा लॅम्प कामाला येतो. हे बघा. आणि तेवढ्यात आईला बघायला दिवेश वगैरे आलेला, तर त्यांच्यामुळे दोन मिनिटं जरा आतमध्ये पण जाऊन आलो. हे काय इथे पटापट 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 सगळ्या गोष्टी लावून घेतो. हे काय एका लाईनमध्ये लावलेलेच होते, फक्त खाली सिमेंट वगैरे लावूनच ते भरून घ्यायचं होतं, कारण लेवल काढून एक लाईनमध्ये घेऊन खालचं हे करून ठेवलं होतं. आता सिमेंट घातलं म्हणजे अर्धा पाऊण इंच ती उंची वाढते, त्याच्यामागे प्रश्न नाही. तर पटापट ह्या गोष्टी करून घेतो.
आणि पलीकडची बाजू करणार नाही कारण त्या बाजूला अंधार आहे आणि दोन साईडच्या गॅप आहे, पलीकडे पण चिऱ्याची लाईन आहे, त्याच्यामुळे पलीकडची बाजू करणार नाही. आता मी हीच लाईन करणार सगळे आणि हा चौकोन पूर्ण करून घेईन मी आता. आणि दुसरी गोष्ट एक झालेली आहे की मगाशी बोअरचं काम करताना आणखी एक गोष्ट लक्षात आली की एल शेपमध्ये म्हणजे गेटपर्यंत आणि गेटपासून तर मागपर्यंत असं एक पाईपलाईन फिरवायची आहे आणि एकदम मागच्या नारळापर्यंत. हे बघा, आता ह्या नारळाचं सुद्धा माप घेतो. इथे फक्त साडेतीन इंचाचा फरक आहे, त्याच्यासाठी म्हणजे ही जी बाजू मोजतो ना तिकडे थोडी जास्त चार इंच जास्त झालं आहे, बाकी सगळ्या ठिकाणी बरोबर आहे, तर ते ॲडजस्ट करून घेतो. हे बघा, ती बाजू जरा जवळ करून घेतली, मधला एक चिरा काढला, तो काय त्या दिवशी जसं मी पिकावाने फोडून चिरा छोटा केला तसंच करणार, पिकावाने फोडून तो चिरा जोडून टाकणार. चला आता ही बाजू पण करून घेऊया पटकन. मापं सगळी बरोबर झालेली आहेत, चौकोन प्रॉपर झालाय, पण तिकडची बाजू जी आहे ती करणार नाही, तीन बाजूला करून घेईन आता. आणि समोर सोलार लाईट लावल्यामुळे बऱ्यापैकी उजेड असतो सगळीकडे. आणि हा पण लाईट लावला जवळ, कारण सध्या गरमीचे दिवस आहेत, रात्री थंडी पडते तर कीडमुंगी चिऱ्याखाली असू शकते, म्हणून मी हा लाईट्स लावला. उन्हात तर मी काम करत नाही, संध्याकाळच्या वेळेत रात्री वाटल्यास अर्धा पाऊण तास एक्स्ट्रा काम केलं तरी चालतं, थकायला होत नाही पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे थंड वातावरणात काम करायला जरा बरं वाटतं, म्हणजे ही माती जी घामाला चिकटते ना दिवसाची, ती कमी चिकटते. घाम येतोच काम करताना, पण ते प्रमाण थोडंसं कमी असतं, त्याच्यामुळे रात्री काम करायला बरं वाटतं. आणि शांत ह्याच्यात कोण नाही डिस्टर्ब करत, मस्त की सायलेंट सॉन्ग लावायचे त्या छोट्याशा बॉक्सवर आणि मस्त ऐकत ऐकत कामं करायचे. सो हे बेस्ट आहे माझ्यासाठी सध्या तरी. मग अशी गडबडीत ना तो लॅम्प पडला माझ्याकडनं, चुकून हात लागला, तो परत लावून घेतला आणि आता व्यवस्थित तिकडे उजेड गेला, ती बाजू पूर्ण करून घेतो. आणि हाताबरोबर सगळं भरून घेतलं, कारण काय होतं एकदा राहिलं की परत राहतं, लक्षात नाही येत. आणि एक घमेल सिमेंट राहणार आहे तयार केलेला, ते काय उचलून भरून सिमेंट आतमध्ये ठेवलं चालतं, दुसऱ्या दिवशी वापरता येतं. आणि दुसऱ्या दिवशी पण मी काय करणार माहिती आहे, आता बोरचं काम केलंय ना तिथेच दोन चिरे लावून घेणार, त्याच्यानंतर मध्ये होलपास मारायला खिळे मारणार आहे ना, त्याच्यासाठी एक दिवस सुकायला ठेवणार, मग तशी मारून घेणार आणि मग पुढचं काम करणार. ते उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेनच कसं काय करणार ते. हे बघा पूर्ण चारी बाजूने लावून झालंय. अजून थोडं सिमेंट कमी पडलं, थोडंसंच कमी पडलं, ते बनवलेलं आहे त्यातलं थोडंसं घेऊन येतो. <coughs> चला एवढंच बाजू राहिली आहे, भरून घ्यायचं आहे फक्त सांधे, कारण मध्ये ते घालताना मी भरून घेतोच, सो बाहेरनंच लावायचं असतं, तसं काय मोठंसं काम नाही, त्याच्यामुळे ते पटापट होऊन जाईल आता. हे बघा झालंय बऱ्यापैकी सगळं.
हे बघा, काम पूर्ण झालेलं आहे आणि तो एक चिरा काढून मी बाहेर ठेवला आहे, तो फोडून मग लावावा लागेल. आणि हे उद्या उद्या नाही उद्या बोरचं अर्ध बांधकाम करणार आहे आणि थोडंसं इकडचं इकडचं करायचं आहे, हे परवा करेन. हे झालं की मग आतली माती काढायला घेईन, यातली ही माती खोलगट करून मग मागच्या आमच्या बेसिनचं पाणी जे आहे बाथरूमचं आणि बेसिनचं ते एकत्र करून इथे एक दोन तीन या माडांना व्यवस्थित म्हणजे ते नळाचे कॉक वगैरे ठेवून, नळाचे किंवा ते पाईपला येतात डायरेक्ट ऑन ऑफचे, ते ठेवून मग त्याला मी करून घेईन. चला आता आता सगळी गडबड आहे, आईच्या आंघोळ वगैरे सगळ्याच गोष्टी आहेत, म्हणजे ड्रेसिंग, आंघोळ, सगळं जेवण वगैरे सगळंच आहे. तर आता काय जास्त व्हिडिओ बनवणार नाही, सगळं धुवून वगैरे ठेवलं इकडे. आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या. आणि वातावरण थंड गरम थंड गरम होतंय तर काळजी घ्या. हे बघा शॅडो कशी तयार झाली. चला गुड नाईट.